दादा, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मी शांताराम लक्ष्मण डोईफोडे, साखळी बुद्रुक, तालुका जिल्हा बुलढाणा. मी
आपल्या शेतात हे काय वाल लावलेला आहे का?
हो, वाल लावलेला होता. तो मधात पिवळा पडला. त्याच्यानंतर मला काही माहिती नव्हती. ते आमच्या शेजारी एक सदानंद डांगे म्हणून राहतात. त्यांनी आम्हाला सांगितलं की बा तुम्ही RPS 76ची 2-3 फवारण्या करा, तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. हे RPS 76, हे बॅक्टरीज किट
RPS 76, आणखी बॅक्टरीज किट आणि स्प्रोआउट आणि एक मायक्रोरिच.
स्प्रोआउट मॅक्रोडीज वापरल्यामुळं आम्हाला कमीत कमी 70% फरक पडला 15 दिवस.
बरं, काय वालात काय अगोदर काय कंडिशन होती?
वाल अगोदर पिवळा पडलेला होता आणि बुरशी हे पूर्ण जरा आता चांगला फरक पडला 70%.
अच्छा. एकंदर ही औषधी वापरून आपण समाधानी आहात?
समाधानी आहेत.
आणि आपण ही औषधी वापरून इतरांना काय सल्ला देऊ शकाल?
इतरांना वापरले पाहिजे, प्रत्येकाने घेतलं पाहिजे, चांगलं औषध आहे.
म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळतं.
कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळतं.
बरं बरं.
आणि हे महाराज आम्हाला नेहमी सांगत होते की बा तुम्ही एकदा तरी मारून पहा बा, पण आम्ही काही घेतलं नाही मधात. आता त्यांचा सल्ला वापरूनच आम्ही हे वापरले.
बरं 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 बरं, आणखी आपल्या शेतामध्ये काय टमाटे आहे का?
एकदम चांगलं आहे. टमॅटो आहे.
चला आपण टमाटे इकडे पाहू नका. चला आता. हे आपल्या शेतातील टमाटे.
टमाटे.
बरं बरं. काय कंडिशन काय होती अगोदर?
टमाटे अगोदर जरा खराब झाले होते, पिवळे पडले होते थोडे.
बरं बरं.
आता चांगली कंडिशन आहे.
बरं, आता काय हेच का आपण कोणतं औषध घेतलं याला?
हेच RPS RPS 76, bacteria kit, sprout आणि मॅक्रो बुरशीनाशक.
RPS 76, बॅक्टरीज kit, sprout आणि मायक्रोरिच हे बुरशीनाशक घेतलं. बरं बरं बरं. आतापर्यंत किती तोडे झाले टमाट्याचे?
आतापर्यंत दोनच झाले, आज तिसरा तोडा तोडणार आहे.
बरं बरं बरं. एकंदर म्हणजे ही औषधी वापरून आपण समाधानी आहात?
समाधानी, समाधानी.
बरं बरं, ठीक आहे. पहा, एकंदर जर ही औषधी धन्वंतरीची औषधी वापरून टमाट्यावर आलेला रिझल्ट एकंदर जर विचार जर केला तर अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट आलेला आहे आणि टमाटेसुद्धा झाडाला खूपच या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. धन्यवाद.